मी अध्यक्ष रामदेव चॅरिटेबल ट्रस्ट अहमदपूर या 8000 स्क्वेअर फूटमध्ये या मंदिराचे भव्य मूर्ती स्थापन केल्या होत्या. त्यानिमित्त त्याचा प्रथम वर्धापन दिन दिनांक 17/2/25 सोमवारी रोजी आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त सायंकाळी 6 वाजता महाप्रसादाचे आयोजन व रात्री 9 वाजता प्रसिद्ध गायक आणि रामदेव बाबा भव्य जम्मा जागरण कथाकार श्री
पंकज पंकज
पंकज उपाध्याय, नागपूर निवासी यांचे भव्य आयोजन केलेले आहे. तरी या दोन्ही महाप्रसादाचा व जम्मा जागरणाचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन मी रामदेवबाबा चॅरिटेबल ट्रस्ट अहमदपूर अध्यक्ष गोपीकिशन नन्नाल भराडिया करीत आहे.